आणि यानंतर पुढची बातमी पाहूया. शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढल्याची कबुली राज्य सरकारनं विधिमंडळात दिली. जानेवारी 2023 ते 31 ऑक्टोबर 2023च्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये 2478 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यात. तर अमरावती विभागात सर्वाधिक शेतकरी आत्महत्येची प्रकरणं समोर आली आहेत. सततची नापिकी, शेतमालाला भाव नसणं या आणि अशा इतर कारणांमुळे राज्यात शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढल्याचं सरकारनं सांगितलंय. शेतकरी आत्महत्यांसंदर्भात विचारलेल्या प्रश्नांना राज्याचे मदत पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी ही माहिती दिली. या माहितीतले महत्त्वाचे 7 मुद्दे पाहतोय. अमरावती विभागामध्ये गेल्या 10 महिन्यात 951 आत्महत्यांची नोंद झाली आहे. छत्रपती संभाजीनगर मराठवाडा विभाग 877 आत्महत्या. नाशिक विभागात 254 आत्महत्या झाल्यात. नागपूर विभागामध्ये 257 आत्महत्या.